सुरुवात करूया इथे मी चार आंबे घेतलेले आहेत वजनी म्हणाल तर हे एक किलो हे आंबे आहेत हे आंबे मी तासाभरापूर्वी पाण्यामध्ये अर्धा तास भिजायला ठेवले होते नंतर ते मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले यामुळे त्याला काही माती धूळ काही लागलेली असेल तर ती निघून जाण्यास मदत होते आणि नंतर हे आंबे कोरडे स्वच्छ कपड्याने पुसून घेतले कुठेही पाण्याचा अंश शिल्लक राहता कामा नाही हे hey, आपण नैसर्गिक पद्धतीने आंबा पोळी बनवतो आहे त्याकरिता पाण्याचा अंश शिल्लक राहून द्यायचा नाही आता आपल्याला या पद्धतीने आंब्याचा सर्व गर काढून घ्यायचा आहे तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीने तुम्ही आंब्याचा गर काढून घेऊ शकता किंवा या पद्धतीने आंब्याची साल काढून त्यातील गरसुद्धा काढू शकता यामुळे सुद्धा यातील या आंबा अजिबात वाया जात नाही आपल्याला आंब्याचा रस बनवायचा आहे त्यामुळे इथे आपण सर्व आंब्याचे असे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत आंब्याचा रस हा आपल्याला मिक्सरमध्ये करायचा आहे मिक्सरमध्ये केल्यामुळे यामध्ये अजिबात गुठळ्या राहत नाही एकसारखा रस तयार होतो किंवा जे आंब्याचे धागे असतात तेसुद्धा राहत नाही आंब्याचा रस करताना यामध्ये आपल्याला पाणी किंवा दूध काहीही घालायचं नाही आहे यामध्ये आपल्याला अर्धा कप साखर घालायचे आहे साखर हे एक प्रिझर्वेटिव्हचं काम करतं या आंब्यासाठी अर्धा कप साखर एवढं प्रमाण पुरेसं आहे पण आंबा जर जास्त आंबट असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण थोडंसं सा वाढवू शकता आता आपल्याला यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे आपण नैसर्गिक पद्धतीने आंबा पोळी बनवत आहोत त्यासाठी ही वर्षभर टिकावी म्हणून लिंबू हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आता आपल्याला मिक्सरमध्ये दूध किंवा पाणी काहीही न घालता मिक्सरमध्ये छान असं बारीक फिरवून घ्यायचं आहे इथे आपला मस्त असा रस तयार करून झालेला आहे आता आपण पुढची तयारी करून घेऊया इथे मी एक काचेचा बाऊल ठेवलेला आहे त्यावरती अशी चाळणी ठेवलेली आहे आता आपण जो रस केलेला आहे तो या चाळणीवर ओतून घ्यायचा आहे आणि हा रस आपल्याला या चाळणीवर गाळून घ्यायचा आहे यामुळे काय होईल की आंब्यामध्ये काही आंब्याचे धागे किंवा काही गुठळी राहिली असेल तर ती निघून जाईल त्यामुळे आपण ही एक्स्ट्राची स्टेप करत आहोत यामुळे आपल्याला एकसारखा रस मिळेल इथे सर्व आंब्याचा रस आपण गाळून घेतलेला आहे तुम्ही पाहू शकता जे आंब्याचे धागे असतात इथे थोडेसे वरती चाळणीवर राहिलेले आहेत तुम्हाला जर वाटलं आंब्यामध्ये गुठळी नाही आहे तर ही स्टेप नाही केली तरीही चालेल इथे मस्त आपला आंब्याचा रस तयार झालेला आहे तुम्ही पाहू शकता अजिबात यामध्ये गुठळीसुद्धा राहिलेली नाही आहे आता आपण पुढची तयारी करूया इथे मी एक ताट घेतलेला आहे त्याला आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे तूप अगदी आपल्याला थोडंसंच इथे लावायचं आहे तूप लावल्यामुळे आंबा पोळी सहज ताटापासून सुटून येते अजिबात ताटाला चिटकत नाही तुम्हाला जेवढ्या ताटामध्ये आंबापोळी बनवायची आहे त्या सर्व ताटांना तूप लावून घ्यायचे आहे तुम्ही तूप किंवा तेल काहीही इथे लावू शकता आता तयार झालेला जो रस आहे या ताटामध्ये आपल्याला ओतून घ्यायचा आहे आता हा रस आपल्याला अशा पद्धतीने पसरून घ्यायचा आहे शिल्लक राहिलेल्या रसामध्ये तुम्ही मसाला आंबापोळीसुद्धा बनू शकता आपल्याला जितकी जाडसर आंबापोळी हवी आहे तितका जाडसर थर आपल्याला पसरून घ्यायचा आहे मी ही घरामध्येच आंबापोळी सुकवणार आहे त्यामुळे जास्त जाडसर थर मी पसरवणार नाही आहे आता ही आंबापोळी मी पसरून घेतलेली आहे दुसऱ्या ताटामध्ये सुद्धा मी असं तूप लावून त्यामध्ये शिल्लक राहिलेला जो रस आहे तो असा पसरून घेणार आहे या शिल्लक राहिलेल्या रसामध्ये तुम्ही थोडंसं लाल तिखट मीठ आणि चाट मसाला घालून मसाला आंबापोळीसुद्धा तयार करू शकता पण मी इथे दोन्हीही साधी सांबापोळी तयार करून घेणार आहे त्यामुळे दुसऱ्या ताटामध्ये सुद्धा छान असा मी आंब्याचा रस पसरून घेतलेला आहे ही दोन्हीही ताटं आपली आता छान अशी तयार झालेली आहेत खूप जाड किंवा खूप पातळसुद्धा नाही आहे असं दोन्ही ताटामध्ये रस मी पसरून घेतलेला आहे जर उन्हाची सोय असेल तर उन्हामध्ये एक ते दोन दिवस हा रस सुकवून घ्यायचा आहे पण जर उन्हाची सोय नसेल तर खिडकीमध्ये थोडंसं एक ते दोन तास ऊन येत ता असेल तर तिथे हे ठेवायचं आहे ते सुद्धा नसेल तर घरामध्ये पंख्याखाली ही आंबापोळी तुम्ही सुकवून घेऊ शकता कारण बरीचशी उष्णता आहे त्यामुळे ही पंख्याखालीसुद्धा व्यवस्थित सुकून जाईल दोन दिवस मी ही अशी घरामध्ये आंबापोळी वाळून घेतली आहे अजिबात हाताला चिटकत नाही आहे दोन दिवसामध्येच ही आंबापोळी छान अशी वाळली आहे कारण मी फार असा जाड थर केलेला नव्हता बघा किती मस्त अशी आंबापोळी ताटापासून सुटून येते आणि रंगसुद्धा पहा किती सुरेख आलेला आहे आपण ही अगदी नैसर्गिक पद्धतीने तयार केलेली आंबापोळी आहे मी अजिबात रस शिजवलेला नव्हता रस शिजवल्यामुळे आंबापोळीची चव थोडीशी बदलू शकते नैसर्गिक पद्धतीने केल्यामुळे जी आंब्याची चव असते तीच अगदी व्यवस्थित राहते या पद्धतीने तुम्हाला हवे तसे लहान मोठे सुरीने काप करून घेऊ शकता किंवा तुम्हाला गोल जर आवडत असेल तर आपण जशा पुऱ्या करतो वाटीने किंवा ग्लासने पाडतो त्या पद्धतीने केल्या तरीही चालेल मी इथे साधारण शंकरपाळीला जसा आकार देतो चौकोनी प्रकारच्या वड्या करून घेणार आहे बघा मी तुम्हाला इथे एक वडी कट करून दाखवते अगदी मस्त अशी रसरशीत आपली आंबापोळी तयार झालेली आहे आंबापोळी छान सुकल्यामुळे ही वर्षभर टिकते त्यामुळे यंदा अशी ही आंबापोळी सुद्धा नक्की करून पहा वर्षभर ही आंबापोळी खराब होत नाही फ्रीजमध्ये वगैरे ठेवण्याची काहीही गरज पडत नाही वर्षभर आपण कुठलं मँगो मिल्कशेक मँगो आईस्क्रीम किंवा फालुदा बनवलं त्यामध्ये ही आंबापोळी वापरू शकतो किंवा मुलांना मधल्या वेळेत काहीतरी खायला पाहिजे असतं त्यावेळेसुद्धा तुम्ही हे मुलांना देऊ शकता ही, दे। ही आंबापोळी वर्षभर फ्रीजशिवाय आरामात टिकू शकते पण कुठे हवामान दमट जर असेल तर ही आंबापोळी खराब होऊ शकते त्यामुळे वर्षभर तर फ्रीजमध्येही खराब होत नाही त्यामुळे तुम्ही आंबापोळी फ्रीजमध्ये ठेवली तरीही चालू शकते अशी ही आंबापोळी एकदम मस्त झालेली आहे त्यामुळे यावर्षी तुम्ही आंबापोळी नक्की करून पहा आणि ती कशी झाली हे सुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका रेसिपी कोणत्या शहरातून पाहता हे सुद्धा नक्की सांगा आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात हे सुद्धा नक्की सांगा आंबापोळीला तुम्ही असा आकार दिला तर तो सुद्धा खूप छान दिसतो तर चला पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा